नमस्कार विद्यार्थ्यांनो, मी या चॅनलवरती पहिले 2 व्हिडिओ अपलोड केलेले आहेत आणि हा तिसरा व्हिडिओ आहे ज्यामध्ये मी तुम्हाला शिकवणार आहे की कशा पद्धतीने आपण युनिट आणि लिमिट सेट करू शकतो आणि त्याचा वापर आपण ह्या वर्किंग स्पेसवरती करू शकतो. तर सर्वात प्रथम मी तुम्हाला सांगते, ही वर्किंग स्पेस आहे, हे रिबन आहे, हे मी पहिल्या 2 व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, तरी मी तुम्हाला रिपीट सांगते. आपण आता युनिट सेट कसं करायचं हे बघूयात. सर्वात प्रथम तुम्ही तुमच्या <clears throat> कीबोर्डवरती UN हा शॉर्ट फॉर्म टाईप करा. त्याच्यानंतर तुम्ही इथे बघू शकता युनिट्स हा कमांड आपल्याला अप्लाय करायचा आहे, त्याच्यामुळे युनिट्स कमांडवरती दाबा. त्याच्यानंतर इथे आलेला आहे ड्रॉइंग्स युनिट्स. मग त्याच्यानंतर आपण इथे युनिट सेट करू शकतो. त्या पद्धतीने आपण इथे पॉइंट नंतर किती आपल्याला संख्या पाहिजे हे आपण इथे सिलेक्ट करूयात. मी 3 घेते. त्याच्यानंतर युनिट स्केल, आपल्याला युनिटचं स्केल टाकायचं आहे. इथे फीटमध्ये आहे आणि आपल्याला फीटमध्येच काम करायचं आहे, कारण आपण सिव्हिल 2D शिकत आहोत, त्याच्यामुळे आपण फीटमध्ये सगळं करतो. त्याच्यामुळे फीट मी युनिट सिलेक्ट केलेलं आहे आणि एवढं सगळं झाल्यानंतर ओके दाबायचं आहे. त्याच्यानंतर आता युनिट सेट झालेलं आहे आणि त्याच्यानंतर युनिट यूज करण्यासाठी आपल्याला लिमिट सेट करावं लागेल. मग लिमिट सेट करण्यासाठी तुम्ही शॉर्ट फॉर्म वापरा LIM. LIM दाबल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता सुरुवातीला लिमिट्स म्हणून आलेला आहे, त्याच्यावर एकदा क्लिक करा. इथे आपल्याला स्पेसिफाईड लोअर लेफ्ट कॉर्नर मागत आहे, मग आपल्याला ओरिजिन टाकायचा आहे आणि तो आहे 0 आणि त्याच्यानंतर कॉमा करायचा म्हणजे ते लॉक होईल, म्हणजे विड्थ ह्याची 0, त्याच्यानंतर हाईट 0, त्याच्यानंतर एंटर दाबायचं आणि त्याच्यानंतर आपल्याला हे जी स्पेस आहे ते किती बाय कितीचा पाहिजे आहे हे टाकायचं, म्हणजे आपल्याला विड्थ किती पाहिजे आहे आणि हाईट किती पाहिजे आहे हे टाकायचं. मग आपण घेऊयात 100, कॉमा केल्यानंतर ही विड्थ लॉक झालेली आहे. आता आपण हाईट टाकूयात 100 आणि हे झाल्यानंतर एंटर दाबायचं. आता आपल्याला लिमिट कसं शो आपण इथे लिमिट शो झालेलं आहे, त्याच्यानंतर ते कसं दाखवायचं ह्यासाठी आपण झूम ऑल ह्याचा शॉर्ट फॉर्म वापरूया. Z दाबून आपल्याला एंटर दाबायचं आहे, त्याच्यानंतर A दाबून enter, Z enter A enter. हा तुम्ही शॉर्ट फॉर्म लक्षात ठेवा, हा झूम ऑलचा आहे, तो आपल्याला पुढे जाऊन खूप उपयोगी येणार आहे. त्याच्यानंतर हे तुम्ही बघू शकता झूम ऑल झालेला आहे आणि त्याच्यानंतर आपण इथे लिमिट सेट केलेला आहे आणि झूम ऑल केलेला आहे. त्याच्यानंतर आपण आता ह्या वर्किंग स्पेसवरती रेक्टँगल मेजरने कसा काढायचा हे बघूयात. रेक्टँगल काढण्यासाठी तुम्ही इथे जाऊ शकता. हे बघा, आर्कच्या राईट साईडला तुम्ही इथे रेक्टँगल म्हणून बघू शकता, कमांड आहे, तिथेही तुम्ही क्लिक करून रेक्टँगल काढू शकता किंवा तुम्ही शॉर्ट फॉर्म पण वापरू शकता. REC, REC हा रेक्टँगलचा शॉर्ट फॉर्म आहे, लक्षात ठेवा. REC ते रेक्टँगल आलं, हे क्लिक करा. त्याच्यानंतर आपण विड्थ आणि हाईट टाकूयात. पहिल्यांदा जे आडवं माप असतं ती विड्थ असते आणि उभं असतं ती हाईट असते. मग सर्वात प्रथम आपल्याला आडवं माप टाकावं लागतं. कधीही झालं तरी विड्थ सर्वात अगोदर कॉम्प्युटरमध्ये टाकावी लागते. मग आपण इथे विड्थ घेऊयात 50. आपण फीटमध्ये केलेलं आहे त्याच्यामुळे हे फीटमध्येच येणार 50. आणि हाईट टाईप करण्यासाठी आपण इथे कॉमा दाबूयात. मग तुम्ही बघू शकता इथे विड्थ जी आहे ती लॉक झालेली आहे आणि त्याच्यानंतर आपण हाईट टाकूयात 40. त्याच्यानंतर एंटर दाबायचं आहे आणि तुम्ही बघू शकता हे बघा हा रेक्टँगल आलेला आहे. हा 50 बाय 40 आहे का हे आपण चेक करूयात. एल एंटर दाबून आपण अशा पद्धतीने हे बघा हा 50 आणि याची हाईट 40. अशा पद्धतीने तुम्ही मेजरने काढू शकता. आणि त्याच्यानंतर हे मी डिलीट केलेलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण युनिट आणि लिमिट शिकलो. ह्याच्यानंतर आपल्याला टेक्स्ट म्हणजे आपण जेव्हा पूर्णपणे प्लॅन काढू तेव्हा आपण त्याच्यामध्ये किचन, हॉल, बाथरूम, बेड हे सगळं, पोर्च हे सगळं दाखवण्यासाठी आपण तिथे टाईप करतो. हे मी तुम्हाला आता शिकवते, मी तुम्हाला हे नंतरही शिकवणार आहे, पण आतासाठी तुम्हाला जाणून घेण्यासाठी मी सांगते. इथे वरती ए म्हणून आहे, मोठं ए लिहिलेलं आहे, इथे टेक्स्ट आहे खाली, ह्याच्यावर एकदा क्लिक करा आणि हे पण तुम्ही बघू शकता ABC specified first corner, म्हणजे क्लिक करा आणि तुम्हाला जिथे टाईप करायचं आहे तिथे हे करा, अजून एकदा क्लिक करा. त्याच्यानंतर तुम्ही लॉक करा ह्याला, म्हणजे आपण सगळं युनिट हे जे आहे ना टाईप केलेलं ते कॅपिटलमध्ये येईल. आणि तुम्ही इथे बघू शकता ही जी अक्षर जे मोठं बारीक आहे ते केवढे यायचं ते इथं आहे. हे मी तुम्हाला परतही सांगते, पण आतासाठी माहितीसाठी जाणून घ्या. इथे मी 1 करते, इथे 1 दाबून एंटर करूयात आणि त्याच्यानंतर आपण इथे 1,00 टाकूयात.
हे आता शो झालेलं आहे इथे अशा पद्धतीने. त्याच्यानंतर तुम्ही इथे हॉल टाईप करू शकता, HALL hall. अशा पद्धतीने तुम्ही दाखवू शकता. आणि ह्याच्यातून बाहेर निघण्यासाठी तुम्ही परत एकदा इकडे बाजूला क्लिक करा. अशा पद्धतीने आपण टेक्स्ट म्हणजे अक्षर आपण वापरू शकतो इथे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एवढंच शिकणार आहोत आणि हा तिसरा व्हिडिओ आहे. आणि तुम्हाला जर ह्याच्या अगोदरचे 2 व्हिडिओ बघायचे असतील तर तुम्ही चॅनलवरती जाऊन बघू शकता.